नमस्कार. आज मी संबोधन म्हणजे कुठल्या नावाने, म्हणजे आज आपण प पर एखाद्या जागेवर असतो तर कसं बोलवतो कोणाला त्याच्यावर बोलते. आता काही लोकांना आंटी म्हटलं तर राग येतो. आंटी मत कहो ना हा तर सगळ्यांना टॅगलाईन पाठच झाला आहे. तसा थोडक्यात माझा ना मॅडम मत कहो ना, मला मॅडम म्हटलेलं जरा पण आवडत नाही. पहिल्यांदा मलाही एकतर आमच्या काळात मॅडम आम्ही टीच शिक्षकीलासुद्धा आम्ही बाई म्हणूनच बोलवायचो आणि ऑफिसर एखादा असेल तर बाईसाहेब म्हणून विचारायचो. पण ते कधी ऑफिशियल लँग्वेजमध्ये मॅडम कधी घुसलं हे मलाही लक्षात आलं नाही. आणि सर्रास सगळे मॅडम म्हणाय आणि त्यावेळेला मी यंग असल्यामुळे मला जनरली सगळे बेटा बेटा बेटाच बोलायचे. आणि त्यावेळेला माझ्या कॉलेजमधल्या एका प्रोफेसरने आम्हाला ज एकदा सांगितलं होतं की तुम्ही एकदा वाचा नेमकं मॅडमचा अर्थ काय आहे. तेव्हा वाचला, लक्षात आलं, म्हणजे एवढं सिरियसली काय डोक्यात गेलं नाही. त्याच्यामध्ये विरकरच्या मी त्यावेळेला डिक्शनरीमध्ये वाचलं होतं की हेड ऑफ ब्रोथेल म्हणजे कुंटणखाना चालवणारी मालकीण, तिला मॅडम म्हटलं जातं. पण आपण तेवढ्या डीपमध्ये जातच नाही. सगळेच जण एकमेकांना मॅडम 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 बोलतात, खरा अर्थ आपल्याला माहीत नाही. तसाच औरत ह्या शब्दाचा अर्थही खूप वाईट आहे. महिला हा खरा प्रॉपर, स्त्री या महिला हा प्रॉपर श शब्द आहे. आपल्याला त्याचे अर्थ माहीत नाहीत. पण राजीव दीक्षित यांचं मी भाषण ऐकलं तेव्हा त्यांनी खूप डिटेलमध्ये आप समजावून सांगितलं आणि त्यावेळेला मला हा प्रकाश पडला की ख आणि मी विरकरांच्या भू ह्याच्यामध्ये पूर्ण अर्थ व्यवस्थित वाचला होता. एवढं सिरियसली मी घेतलं नाही असेल व्हॉटेवर. आणि सांगण्याची प्रत्येकाची ढब असते. आता वीर राजीव दीक्षित लाखो लोकांमध्ये बसून सांगताना इंटरनॅशनल स्पीकर ते, त्यांनी जेव्हा हे दीक्षित मॅडमचं इतकं स्पष्ट सांगितलं की चुकूनसुद्धा तुम्ही स्वतःला मॅडम बोलून घेऊ नका. तर मला वाटतं की आंटी मत कहो ना एवढं सगळीकडे सिरियलमध्ये ह्याच्यामध्ये दाखवलं, मॅडम मत कहो ना हे खरोखर गरजेचं वाक्य का नाही सगळीकडे पसरवलं जात? आणि लोकंसुद्धा इतकं ॲक्सेप्टेड असतात की नाही काय हरकत नाही, सगळीकडे जगरी जगरीती आहे, आपण ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे. पण थोडा विचार करा ना की खरंच त्याचा अर्थ नाही हो चांगला.
आणि मग ते तुम्ही जुन्या डिक्शनरीमध्ये आणि नवीन डिक्शनरीमध्ये फरक थोडा थोडा फ पडत जातो. तसंच ती लोकं त्यांच्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे बदलत जातात. जसं मेडिकलच्या ह्याच्यामध्ये पॅरामीटर बदलतात तसे अर्थ आणि व्याख्या ती लोकं डिक्शनरी नवीन एडिशनमध्ये बदलत जातात. पण जुन्या एडिशनमध्ये स्पष्ट दिलेलं आहे, मॅडम म्हणजे कुंठनकाना चालवणारी मुख्य स्त्री. मग आपण का स्वतःला बोलून घ्यायचं? आता काही त्याच्यावर वादही होतो. काही लोकांना मावशी बोललेलं आवडत नाही, काही लोकांना बाई म्हटलेलं आवडत नाही. मी काय बाई बाई का बोलवतात, मावशी का बोलवतात? मग बोलवायचं काय? कोणाला बोलताना बोल मग सरळ नुसतं जी लावा ना समोर. आता माझं नाव उमा आहे, उमाजी. आता कोणाला माहीत नाही, श्रीमतीजी. किती सुंदर श्रीमती हा किती सुंदर शब्द आहे. श्रीमध्ये लक्ष्मी आली, मतीमध्ये सरस्वती आली. सरस्वती आणि लक्ष्मीचं रूप असलेली श्रीमतीजी, किती सोपं आहे. पण आपल्या र आपल्याला ना जे पाश्चिमात्य आहे ना तेच खूप चांगलं वाटतं. मग त्याचा अर्थ कितीही वाईट असू दे, आपल्या ओरिजिनल आपल्याला नको असतं. मी स्वतःला मात्र कटाक्षाने सांगते, मला मॅडम जो कोणी बोलवेल त्याला मी कटाक्षाने सांगते, मला मॅडम बोलवू नका. मला ताई, माई, अक्का, आजी, पणजी काही म्हणा, पण मॅडम बोलू नका. मॅडम हा शब्द मला बोललेला आवडत नाही. आता परक्या ठिकाणी गर्दीमध्ये मॅडम बाजूला व्हा वगैरे तर तिथे वाद करायचा प्रश्नच नसतो, कारण तो त्याचा जिभेचा हे आहे, मी तिथे एक्सप्लेनेशन देऊ शकत नाही, गर्दीच एवढी असते, तिथे मी गप्प बसते. पण माझा माझ्या खाजगी आयुष्यात मी कुठे योगाला जाते, मी कुठे समाजात मिळते, मी कुठे सत्संग, मी कटाक्षाने सांगते, मला ताई, माई, अक्का, आजी, काकी काहीही बोलवा, साध्या उमा नावाने बोलवा, पण मला मॅडम बोलवू नका. किती जण माझ्याशी सहमत आहे हे मला कळेल का? आपण माझं ऐकून घेता याबद्दल मी खूप आभारी आहे.